वातावरण रक्षणासाठी माजी उपसरपंच नितीन चंदे यांच्याकडून वृक्षारोपणाचा उपक्रम. आसनगाव भगेन प्रतिनिधी. सालाबादप्रमाणे यंदाही आसनगाव येथील माजी उपसरपंच नितीन चंदे, चंदे परिवार व मित्र परिवार यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमात सुमारे शंभर उपयुक्त वृक्षांची लागवड करण्यात आली असून त्यांच्या संवर्धनाची जबाबदारी देखील स्वतःच्या हत्यारात घेतली आहे. जगभरात वाढणारी तापमानवाढ, ग्लोबल वॉर्मिंग, नागरीकरण आणि औद्योगिकीकरणामुळे पर्यावरणाचा समतोल ढासळत चालला आहे. याचे गंभीर परिणाम मानवजातीसह संपूर्ण जीवसृष्टीवर होत आहेत. त्यामुळे वृक्षतोड थांबवणे, वृक्षारोपण व संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. ही गरज लक्षात घेऊन नितीन चंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी गावातील स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षणाचा अनोखा पायंडा पाडला आहे. या उपक्रमात जयहिंद चंदे, शिवाजी चंदे, अनिकेत पाटील, किशोर भांगरे आणि साई चंदे यांचा सक्रिय सहभाग होता. स्थानिक तरुणांनी घेतलेली ही सकारात्मक पुढाकार भावी पिढ्यांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरत असून अशा उपक्रमांची सर्वत्र नितांत गरज आहे.
नमस्कार. अ, पावसाळा चालू झालेला आहे. नेहमीप्रमाणे आपला दरवर्षीप्रमाणे आपला संकल्प असतो शंभर अ, झाडं अ, लावायची आणि पर्यावरण आपण राखण्याच्या उद्देशाने आपण चंदे फॅमिलीच्या अ, वतीने आणि आपल्या मित्रपरिवारांच्या वतीने आपण हा संकल्प यावर्षी पूर्ण करत आहोत. तरी तुम्ही आसनगावच्या वतीने कुठे तुम्हाला निसर्ग जोपासण्यासाठी कुठे प्रयत्न करता येत असतील तर नक्की मी तुम्हाला आव- हे विनंती करेल का तुम्ही दोन झाडं तरी आपल्या गावामध्ये लावा आणि निसर्ग जोपासावा. धन्यवाद.